जय श्रीराम, जय गोमाता. मी केतन रघुवंशी, प्रभाग क्रमांक आठ ब चा उमेदवार. आत्ता प्रचारातनं परत आल्यानंतर आमची प्रचाराची रॅली ही अ, रेल्वे कॉलनी, गौतम नगर, अ, कंजरवाडा व मांगारोळी समाज या अ, ठिकाणी असताना अ, मी ती रॅली संपवून आत्ता सहज घरी आलो तेव्हा आमच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं की एक न्यूज व्हायरल झालेली आहे, ज्याच्यामध्ये अ, ज्येष्ठ नेते आमदार चंद्रकांत रघुवंशी व माझ्यात वाद झाल्याची चर्चा त्याच्यात उद्भवली आहे. मात्र असं काही नसून तो फक्त एक गैरसमज होता. माननीय नेते आमदार चंद्रकांत रघुवंशी हे फार ज्येष्ठ नेते आहेत, त्यांची आणि माझी बराबरी नाही, आमच्यात वादविवादाची काही शक्यता नाही आणि तसा काही विषयही नाही आहे. फक्त तिथले जे स्थानिक लोक होते त्यांचा रोष तिथल्या स्थानिक नगरसेवक यांच्यावर होता आणि त्या नगरसेवकाच्या रोषातनं तो गैरसमज निर्माण झाला. आमचे भाजपचे नेते मनोज चव्हाण हे लोकांना समजावून देत असताना, तिथल्या समस्या समजावत असताना तिथल्या स्थानिक शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना, स्थानिक म्हणण्यापेक्षा ते जे बाहेरचे शिवसैनिक आले होते, जे त्या विभागात कंजरवाडा आणि गौतम नगर या विभागात राहत नाही, ते त्यांनी त्यांना अडथळा आणण्याचा प्रयत्न केला. वास्तविक आमचे मनोज चव्हाण हे तिथल्या स्थानिक समस्यांना उद्भवत हे करत होते आणि जो स्थानिक जनतेचा रोष होता त्याला शांत करत होते. मात्र तिथल्या शिवसैनिकांनी गोंधळ घालून तो त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यातनं असा गैरसमज झाला की काही वादविवाद होत आहे. पण माननीय चंद्रकांत रघुवंशी आणि तिथल्या ज्येष्ठ नेत्यांनी आणि आम्हीच तो वाद न होऊ देता आपसी सामंजस्याने तो विषय मिटवला आणि ते त्यांच्या प्रचाराला व आम्ही आमच्या प्रचाराला निघून गेलो. मी एवढा मोठा कार्यकर्ता नाही की आमदारांशी किंवा माननीय चंद्रकांत रघुवंशी यांच्याशी मी वाद करू इच्छित नाही किंवा आमचा तसा कोणताही वाद नाही. कृपया नंदनगरीच्या जनतेने कोणत्याही प्रकारच्या गैरसमजात पडू नये व आम्ही खेळीमेळीने व चांगल्या वातावरणात हे सर्व निवडणूक नियोजन पार पाडू आणि चांगल्या प्रकारे उमेदवार असेल जो लोकांचे हिताचे आणि जो लोकांच्या कामाचे विषय पाहतील तो तो उमेदवार सर्व प्रभाग क्रमांक आठचे लोक निवडून देतील, हीच सद्भावना. आणि कृपया कोणीही गैरसमज करू नये. आमच्यात कोणताही वादविवाद किंवा कोणत्याही प्रकारचा आमचा भांडण वगैरे काही झाला नाही. वास्तविक पाहता आमदार चंद्रकांत रघुवंशी, अमित भैया, राजेश भैया यासारखे सर्व ज्येष्ठ नेत्यांनी जेव्हा आमच्या प्रभागात आज सकाळी रॅली सुरू केली तेव्हा पहिली गल्ली आमच्या कार्यालयापासून गेली असता आम्ही सर्वांचे आशीर्वाद घेतले पाय पडून व त्यांना शुभेच्छा दिल्या निवडणुकीसाठी. तर वास्तविक पाहता आमच्यात कोणतेही मतभेद किंवा कोणतीही कोणत्याही प्रकारचा वादविवाद नाही.
मी स्वतः अमित भैया यांच्या घरी जाऊन त्यांच्या आईचे व सर्वांचे त्यांच्या घरचे आशीर्वाद घेतले. माननीय सोनिया राजपूत ज्या त्यांच्यासोबत उभे आहेत त्यांच्या घरी जाऊन त्यांचे आशीर्वाद, त्यांच्या शुभेच्छा घेतल्या आणि त्यांच्या प्रत्येक परिवाराच्या घरी जाऊन मी आशीर्वाद घेतले. तशी तयारी आम्ही सुद्धा केली होती. माझ्या आईने सुद्धा त्यांच्या स्वागताची तयारी केली होती. मात्र वेळेच्या अभावी कदाचित त्यांचं जमलं नसेल म्हणून त्यांनी तेवढी गली सोडून प्रचाराला सुरुवात केली. म्हणून आम्ही एकमेकाच्या साहाय्याने आणि एकमेकाच्या खेळीमेळीच्या वातावरणात ही निवडणूक लढत आहोत. कोणत्याही प्रकारचा गैरसमज नसावा. जय श्रीराम, जय गोमाता.
E-मराठी न्यूज हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.